नमस्कार पाचोरा बडगाव मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती की आज दिवसभर उद्या वीस नोव्हेंबरला विधानसभेची निवडणुकीचं मतदान पार पडणार आहे त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आज दिवसभर माझे काही विरोधक मग ते शिंदे गटाचे उमेदवार असतील गटाचे उमेदवार असतील किंवा अपक्ष उमेदवार यांच्या माध्यमातून पूर्ण शहरभर पाचोरा बडगाव आणि मतदारसंघात माझ्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवण्याचा अफवा पसरवण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं आहे त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होतं आहे त्यांनी आज दिवसभर एक उद्योग केला की उबाठावाले म्हणतात की आम्हाला त्या ठिकाणी दिलीप भाऊने पाठिंबा दिलेला आहे अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी संभ्रम निर्माण करतात की दिलीप भाऊ थांबलेले आहेत आम्हाला ते पाठिंबा देत आहेत अशा प्रकारच्या अफवा आमचे विरोधक या ठिकाणी करत आहेत मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की मी गेली अनेक वर्षं पस्तीस वर्ष मला राजकारणामध्ये झाली अनेक पदं मी या ठिकाणी घुसवलेली आहेत मी चार तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेतण्याच्या आधी जर काही असा विषय असता तर मी तो निश्चितपणानं त्या ठिकाणी उमेदवारी मागे घेतली असती परंतु मी चार तारखेपासून तर आज चौदा दिवस सातत्याने मी असेल माझे सर्व कार्यकर्ते आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या हे सर्व गावन गाव या पाचोरा भडगाव मतदारसंघातील अनेक गावांमध्ये माझ्या प्रचार रॅल्या काढून किंवा प्रचार भेटीगाठी घेऊन प्रचार हा सिट्टीचा शिट्टीवर मतदान करा अशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार केला आणि आम्हाला उत्तम अशा प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी प्रतिसाद प्रतिसाद देखील मिळालेला आहे परंतु आज आपण बघितलं असेल की काही कॉर्पोरेट लोक या निवडणुकीत आहेत एक अपक्ष उमेदवार आहे या सगळ्या लोकांनी असं ठरवलं की दिलीप भाऊवाघ यांना जो काही वार्ता पाठिंबा मग तो मराठा समाजाचा असेल मुस्लिम बांधवांचा असेल माळी बांधवांचा असेल किंवा ज्या इतर घटक आहेत गोरबंजारा मागासवर्गीय समाज असेल आदिवासी वाघ समाज असेल अशा आशे सर्व स्तरातून मला लोकांनी या ठिकाणी समर्थन दिलं पाठिंबा दिला मनसेने पाठिंबा दिला अशा पद्धतीने पाठिंब्याचा माझा ओरता ओक वो माझी विजयाची जवळपास खात्री लोकांना झालेली आहे आणि म्हणून समाजामध्ये फूट पडावी वेगवेगळ्या वे वे समाजामध्ये गैरसमज कर, निर्माण करायचा अशा पद्धतीने विरोधकांनी या ठिकाणी षडयंत्र रचलं मी मॅनेज होणारा माणूस नाही अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये माझे पस्तीस वर्ष या ठिकाणी झाली परंतु विरोधक या ठिकाणी सांगतात किंवा त्यांचे कार्यकर्ते सांगतात विशेषतः की वैशाली ना मॅनेज झाले अमोल शिंदेला मॅनेज झाले किंवा आमदारांना मॅनेज झाले वाग वाग आम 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 वा है हा वाघ परा वाघ घराण्याचा पारिवारिक परंपरागत आमचा मतदार आमच्यामध्ये फूट किंवा आमच्या मराठा समाजामध्ये फूट किंवा इतर समाजाचे जे मला पाठिंबा मिळत आहेत त्याच्यामध्ये फूट पाडून त्यांचा हा मतं मिळवण्याचा केविलवाना प्रयत्न आहे मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून त्या जे कोणी अफवा पसरवत आहेत त्यांना माझं चॅलेंज आहे आपण जर हे माझं सिद्ध करून दिलं की मी कुठे मॅनेज झालो तर मी या राजकारणाचा संन्यास घेऊन टाकेल परंतु विरोधकांनी आपल्या पायाखालची वाळू जशी सरकारला लागली तशा वेगवेगळ्या शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा उद्या मतदान होतं आहे आणि मला जोरदार पाठिंबा मिळतो आहे अशा परिस्थितीमध्ये आदल्या दिवशी जाणून बुजून काहीतर ठिकाणी काही तरुण लोकांना मोटरसायकलीने पाठवायचं आणि जिनी भाऊंनी अमोल शिंदे अमोल शिंदेंना पाठिंबा दिला असं सा सांगायचं सा। काही महिला भगिनींनी आता पाचवड्या शहरामध्ये दोन महिला घरोघरी जाऊन सांगत होत्या की भाऊ थांबलेल्या आहेत त्यांनी यांना पाठिंबा दिलेला आहे हे जे काही प्रकार चालले आहेत आतापर्यंत असं कधी माझ्या वेगवेगळ्या निवडणुका माझ्या अनेक निवडणुका झाल्या पण तो असं कधी घडलं नाही परंतु विरोधक जाणून बुजून अशा पद्धतीने अफवा पसरवण्याचं काम करत आहेत मी मतदार बंधू भगिनींना या वेढद्वारे विनंती करतो की कुठल्याही अफवांना बळी पडून म्हणजे आपण भरू नका मी अनेक वर्ष आपण माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे अनेक वेळा मी निवडून आलो अनेक वेळा पराभूत झालो तरी देखील मी समाजकारणातून राजकारणातून कायम आपल्या मनामध्ये आहे आपल्याकडे माझा संपर्क का देखील कायम आहे आणि मी राजकारणामधून जरी पराभूत झालो म्हणजे निवडणुकीतून तरी मी कधी आमचं राजकीय जीवन कधी आमचं थांबलं नाही आम्ही सामाजिक आणि राजकीय कार्यामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेलो आहोत यापुढे देखील आम्ही राहणार आहोत परंतु विरोधकांनी मुद्दामून चालवलेली ही जी काही पसवीगिरीची चाल आहे किंवा अफवा पसरवण्याचं काही षडयंत्र आहे याला हाणून पाडण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या मतदारांची आहे जे काही उमेदवार अधिकृत उमेदवार म्हणजे मी अपक्ष उमेदवार आहे शेवटपर्यंत माझा प्रचार आहे मी चार दिवसापूर्वी आपल्या प्रसारमाध्यमातून देखील सांगितलं की मी कधीही कुठेही माघार घेणारा विषय माझ्या डोक्यातसुद्धा येत नाही माझे कार्यकर्ते खूप मेहनती आहेत प्रामाणिक आहेत आजही बघितलं असेल आपण की अनेक कार्यकर्ते सा सर्व माझ्या ऑफिसला बसलेले आहेत इथे देखील बाहेर सगळी गर्दी आहे आणि म्हणून कोणीही माझे सगळ्या सामाजिक लोकांना किंवा सगळ्या लोकांना आव्हान आहे की आपण या भूलना कुठेही भीक घालू नका एवढी विनंती करतो आणि उद्याच्या दिवशी शांततेत आपण मतदानाला जावं मतदानाचा हक्क आवर्जून वापर करावा ही विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र